नमस्कार प्रेक्षक हो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत वाडा येथील तालुकास्तरीय खरीप हंगामपूर्व शेतकरी कार्यशाळेमध्ये आणि हा व्लॉग कशा पद्धतीने होईल ते शेवटपर्यंत नक्की बघा. कार्यक्रमाला उपस्थित असणारे शास्त्रज्ञ आणि मान्यवरांचा सन्मान सध्या सुरू आहे.
कार्यक्रमामध्ये कुठलाही कार्यक्रम असो, प्रेक्षकांची टाळ्यांची दाद मिळाल्याशिवाय कार्यक्रमाला शोभा देत नाही आणि टाळ्यांची कमतरता भासणार नाही अशी मी तुमच्या सर्वांकडून अपेक्षा करतो. धन्यवाद साहेब. तसेच आजच्या आपल्या कार्यशाळेमध्ये शास्त्रज्ञ, मार्गदर्शक शास्त्रज्ञ म्हणून डॉक्टर S. S. Sayyad sir, कृषी संशोधन केंद्र पालघर हे उपस्थित आहेत. त्यांचे स्वागत माननीय तालुका कृषी अधिकारी साहेब हे करतील असं मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित माजी खासदार शिंगळा साहेब यांचे सुपुत्र सचिन शिंगळे साहेब यांचे स्वागत माननीय तालुका कृषी अधिकारी करतील असं मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. तसेच वाडा तालुक्यातील प्रगतशील शेतकरी आणि महाराष्ट्र शासनाचा कृषी रत्न पुरस्कार प्राप्त शेतकरी माननीय अनिल पाटील साहेब हे आजच्या कार्यक्रमाला आपल्या इथे उपस्थित आहेत. त्यांचे स्वागत तालुका कृषी अधिकारी साहेब बुके देऊन करतील असं मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. तसेच आजच्या कार्यक्रमाचे आयोजन करणारे आपले तालुका कृषी अधिकारी, धन्यवाद साहेब. शेतकऱ्यांमधून माननीय कोंडू फसे शेतकरी आहेत, यांनाही मी पुढे बोलू इच्छितो, त्यांनी यावे. धन्यवाद. महिला शेतकऱ्यांमधून गारगाव गावच्या सरपंच मॅडम साधनाताई आहे, इथे उपस्थित आहेत. त्यांचंही स्वागत माननीय तालुका कृषी अधिकाऱ्यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद सर. हेतू प्रास्ताविकच बांधत असतो नियोजनाचा सेतू. औपचारिकता नाही ही आत्मीयता आहे वास्तविक. सादर आहे तुमच्यासमोर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक. सादर आहे तुमच्यासाठी हे आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक. या कार्यक्रमाचे आयोजक माननीय तालुका कृषी अधिकारी साहेब हरीश माकर साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करावे.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आता मांडतात तालुका कृषी अधिकारी हरीश माकर सर.
सर्वांना नमस्कार. मी हरीश माकर, तालुका कृषी अधिकारी वाडा. सर्वप्रथम सर्व शेतकरी बंधूंचे या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. आणि व्यासपीठावर आज आपल्याला जे मान्यवर लाभलेले आहेत त्यामध्ये आमचे माने साहेब असतील, कृषीभूषण आपले सर्वांचे लाडके पाटील साहेब असतील, अनिल पाटील साहेब असतील आणि ज्या आपण शासनावर आपण जी कृषी विभागाची म्हणा किंवा आपल्या मातीशी जी नाळ घट्ट करतो ते आमचे शासक असतील, सय्यद सर असतील, या सर्वांचेही स्वागत करतो. आणि आजच्या कार्यक्रमाची ही औपचारिकता मी आपल्या काही दोन तीन गोष्टी मांडून पूर्ण करतो. सर्वप्रथम आपल्या सर्वांचा आवडतीचा ऋतू जो म्हणतो तो म्हणजे आपला पावसाळा. मृग नक्षत्र जसं चालू होतं तसे आपल्या पावसाच्या सरी कोसळायला सुरुवात होते. आपल्याला प्रत्येकाला एका आपल्या मागं प्रत्येकाच्या पायाला आपल्याला काय लागतं, आपल्या पायाला एक चाक चालू होतं, आपली धावपळ चालू होती का? आपला सर्वात महत्वाचा जो ऋतू चालू हंगाम चालू होतो तो म्हणजे खरीपचा, बरोबर ना? आपला पाऊस म्हणजे आपला काय म्हणतो आपण त्याला, पाण्याला आपण जीवन म्हणतो. आणि आपलं ज्यावेळेला जीवन आपल्याला पावसाच्या सरींनी पृथ्वीवर येतं त्यावेळेला आपल्याला ते एका नव्या नव्या रूपामध्ये आपल्याला समोर येतं, ते म्हणजे आपली भाताची रोपं आणि भाताचं येणारं उत्पन्न आहे. तर आपण भात हे पीक आपलं जर मुख्य पीक जर म्हणतो, कारण की आपल्या वाडा तालुक्यामध्ये किती हजार एकर भाताचं पीक होतं. आपण भाताचं पीक जे घेतो आहे आज, ते आपण 10,000 एकरपेक्षा जास्त क्षेत्र भाताचं पीक घेतो. नानाविध व्हरायट्या, नानाविध प्रकार, नानाविध वास, नानाविध चवी याचा आपण संयोग करून आपण हे पीक उत्पादन घेतोय. मात्र आज शासनाला आपल्या या सर्वांपुढे किंवा आम्हाला आपल्या पुढे जी येण्याचा जो हा आम्हाला ही संधी मिळते ती का मिळते? कारण की आज या खरीप हंगामामध्ये आपण जे उत्पन्न घेणारं पीक आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं जर आपण दर्जेदार उत्पन्न घ्यावं, आपण ज्या चुका घेतो, चुका करतो, त्या चुका टाळल्या जाव्या. त्यामुळे आपल्याला ठेच लागते का? ठेच लागते. ठेच कशाची लागते? कशाची ठेच लागते?
छोट्या खड्याची, दगडाची ठेच लागते, डोंगराची ठेच लागते कधी का? कारण की चूक ही नेहमी छोटीच असते आणि त्याचा परिणाम हा फार दिवस सहन करावा लागतो. त्यामुळे शासनाने काय चालू केलं की आपल्या सर्वांपुढे शासनाने, कृषी विभागाने आपल्या समोर सादर व्हावं आणि त्यामधून आपल्याला नानाविध प्रकारच्या योजना, नानाविध प्रकारचे आपले जे उपक्रम आहे, त्याच्यानंतर जी तंत्रज्ञान, हे तंत्रज्ञान आपल्यापर्यंत पोहोचावं. आपल्या ज्या चुका असतात, बारीकसारीक चुका आपण ज्या करतो त्या टाळल्या जावं, म्हणून हा सगळा उपक्रम करण्याचा शासन प्रयत्न करतो. आज आपण जर विचार केला तर पालघर जिल्हा किती? आज पालघर जिल्हा 5200 स्क्वेअर किलोमीटर मध्ये बसलेला पालघर जिल्हा आणि त्याच्यामध्ये आपला छोटासा वाडा तालुका. मात्र आज आपण वाडा कोलम असू द्या किंवा खाली पाटणासारखं जे नाव असेल, त्यांनी आज आपण एका नकाशावरती आलेलो आहोत. मान्य आहे? पण मग आपण हा नकाशावरचं नाव फक्त जिल्ह्यात नसावं, तर हे राज्यात, राज्यात नाही तर देशात पोहोचावं, म्हणून आपल्या सर्वांना मिळून प्रयत्न करणं आवश्यक आहे. त्यासाठी काय, आपल्या चुका कमी केल्या पाहिजे, योजनांचा लाभ घेतला पाहिजे. शासन आपल्याला जर 1 रुपया देते तर आपण त्याच्यामध्ये 10 रुपये घालून आपण आपलं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. त्यासाठी हा सर्व शासनाच्या योजना आपल्या पुढे किंवा शासनाचे जे विविध उपक्रम आहेत ते आपल्या पुढे मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. मी आजच्या कार्यक्रमाची औपचारिकता एवढं बोलून थांबवतो, कारण की आपल्याला उन्हाळा आणि आपलं जे महत्वाचे जे टेक्निकल सत्र आहे याला आपल्याला गाठभेट घालायची, कारण की जोपर्यंत तंत्रज्ञान तुमच्यापर्यंत मिळत नाही तोपर्यंत या कार्यक्रमाचा उद्देश सफल होणार नाही असं मला वाटतं. म्हणून मी आपल्या सर्वांची रजा घेतो आणि सर्वांना एक आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आपलं टेक्निकल सेशन आहे, त्याच्यामध्ये नंतर काही आपल्याला डेमो दाखवण्यात येणार आहे. योजना देण्यासाठी आम्ही नेहमी तत्पर आहोत, आम्ही ऑफिसला हजर आहोत, आमचे कर्मचारी फील्डवरती हजर आहे. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि आमचे जे काही असेल ते आपण सर्वांनी गोड मानून हा कार्यक्रम स्वीकारावा एवढी मी विनंती करतो. आणि कृषी विभागातर्फे आगामी खरीप हंगामासाठी आपल्याला भरभरून शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना निसर्गाच्या आणि आपल्या कष्टाच्या रूपाने भरभरून धान मिळवले ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद हरीश माकड साहेब. साहेबांच्या प्रास्ताविकेतून तुम्हाला कळालंच असेल की आजच्या कार्यक्रमाच्या आयोजनाचा हेतू हा एकच आहे.
लांडगे सर आणि तांडेल सर सध्या आपल्याला शेतकऱ्यांना बीज प्रक्रियेची माहिती देत असताना पाहायला मिळतात.
रात्री थोडी टाकल्यानंतर एका लाकडाच्या सहाय्याने त्याला आपण ढवळून घेऊ. पूर्ण ढवळल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये आपल्या जे बियाणे आहे ते त्याच्यामध्ये सोडायचं आहे. आणि जे रोगट, कीडग्रस्त किंवा कोसट असं जे बियाणं आहे ते वरती येईल तळाला, वरती पृष्ठभागावर येईल आणि जे जाड आहे, मजबूत आहे, सशक्त आहे, ते तळाला बसेल.
पॉकेटचं मीठ वापरू नका. आता आम्हाला पॉकेटच मिळालं, काढत मिळालं, जर ओरिजिनल मिळालं ते वापरा. कारण कसं याच्यामध्ये केमिकल वापरायला असतं त्याच्यामुळे.
शास्त्रज्ञ डॉक्टर SS Sayyad sir यांनी भात पिकाविषयी संपूर्ण माहिती दिली.
एवढा जर तुम्ही दिला तर तुमच्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी नक्कीच फरक पडणार. मग ते कसं करायचं ते त्या ठिकाणी आपण थोडक्यात माहितीद्वारे आणि जे थोडेसे फोटोग्राफ्स आहेत त्याच्याद्वारे त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल.
प्रभू गजानन ठाकरे, पिंपरोळी येथील शेतकरी आहेत. तर माननीय कृषी उपसंचालक साहेब
काही प्रयोगशील शेतकऱ्यांचा यथोचित स्वागत सत्कार या ठिकाणी केला जातोय.
अनिल पाटील साहेब आहेत आपल्याकडे. कृषी रत्न पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा कृषी रत्न पुरस्कार प्राप्त शेतकरी आणि वाड्यातील अत्यंत प्रगतशील शेतकरी अनिल पाटील साहेब इथे उपस्थित आहेत. तर त्यांच्यामार्फत आपण त्यांना शाल आणि श्रीफल आणि पुष्प देऊन त्यांचं आपण स्वागत करणार आहोत.
आपल्या सर्वांना आपण शेती करतो, आपण एक समाजाची सेवा करतो, मात्र यातून जो शेतकरी हा जो केंद्रबिंदू असतो हा दरवेळेला सत्कारापासून तो वंचित राहतो. सर्वजणांना सत्कार समारंभामध्ये भाग घ्यायला मिळतो. आपले गावातील मान्यवर असतात, गावातील राजकारणी असतात, इतर जे पुढारी असतात, मात्र आपला सर्वसामान्य शेतकरी जो शेतीत निरंतर प्रयत्न करतो त्याची कुठे वाच्यता.
स्टेजवर उपस्थित राहावे. पुढील शेतकरी आहेत श्री किशोर धर्माजी चौधरी, उंचई येथील शेतकरी आहेत. त्यांनी स्वप्रेरणेतून आणि गांडूळ खत पद्धत अत्यंत चांगल्या पद्धतीने ते बनवतात, तर त्यांचाही सत्कार आपण इथे करणार आहोत. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर यांनी त्यांचं शाल, श्रीफल आणि पुष्प देऊन स्वागत करावं. माननीय कृषी उपसंचालक, जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालय वाडा येथील माने साहेब हे त्यांचा सत्कार करत आहेत. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद. त्यानंतर पुढील शेतकरी आहेत मोहन जगन्नाथ ठाकरे, वावेकर येथील शेतकरी आहेत. त्या तेथील कृषी सहाय्यक तांडेल साहेब आणि कृषी पर्यवेक्षक संखे साहेब यांनी स्टेजवर यायचं आहे.
कृषी पर्यवेक्षक संके साहेब, कृषी पर्यवेक्षक गोरे यांनी त्यांचं स्वागत करायचं मंडळ. धन्यवाद साहेब. आपल्या कृषी विभागाची भरपूर योजना आहे, त्यामधील एक योजना म्हणजे PMFME, म्हणजेच काय तर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना. म्हणजे शेतकऱ्यांनी आता उद्योजक बनायला, तर उद्योजकाकडे वळायला पाहिजे, त्याच्यासाठी प्रेरणा घेऊन महाराष्ट्र शासनाने योजना सुरू केली आणि त्याच्यातून आपण भरपूर असे लाभार्थी दिले. त्याच्यातील आता आपल्याकडे त्यांना आपण काही त्यांना गौरवणार आहोत, तर ते शेतकरी इथे उपस्थित आहेत. तर सुरेश मधुकर पाटील तोरणे येथील शेतकरी आहेत. माऊली मसाला उद्योग असा त्यांनी सुरू केलेला आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेतून त्यांनी हा लाभ घेतलेला आहे. 35% अनुदान या योजनेतून मिळतं आणि त्या योजनेतून त्यांनी मसाला उद्योग सुरू केलेला आहे. मान्यवरांना मी त्यांना प्रमाणपत्र आणि पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. श्री सय्यद साहेब त्यांचं स्वागत करत आहेत. खूप खूप धन्यवाद. आपलं नाव उत्तरोत्तर मोठं व्हावं ही अशी आमची अपेक्षा आहे. पुढील आहे शेतकरी हरिश्चंद्र रामचंद्र ठाकरे, कांबाल्याचे शेतकरी आहेत. यांनीही मसाला मिल या आपल्या योजनेतून उभारलेली आहे. मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं प्रमाणपत्र आणि पुष्प देऊन स्वागत करावं. पीक येथील शेतकरी आहेत राजश्री नरेश किरकिरा आहेत का? नाही, ठीक. पुढचं नाव आहे शरद अमृत पाटील, गोंदचे शेतकरी आहेत. मसाला व हळद उद्योग हा त्यांनी या योजनेतून लाभ घेतलेला आहे. त्यांचंही मान्यवरांनी प्रमाणपत्र आणि पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. शेंगारे साहेबांनी उपस्थित राहून त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायचं. यांनी या योजनेचा लाभ घेतला. याचा उद्देश काय आहे की तुम्हीही या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपल्याला आपल्या इथे कुठल्या प्रकारचा चांगला उद्योग करता येईल. यांनी मसाला उद्योग चालू केला तर भात.
महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण आणि कृषीरत्न हे पुरस्कार प्राप्त शेतकरी अनिल पाटील आपला अनुभव उपस्थित शेतकऱ्यांसमोर मांडताना.
कार्यक्रम थोडक्यात सांगायला पाहिजे, सगळ्यात मोठं कारण असेल तर पर्यावरण. आज दुपारी शेतावर आपण जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. विनोद, बरोबर?
शेतावर जाऊ शकत नाही एवढं ऊन, म्हणजे आम्ही कधी हे पाहिलं नव्हतं एवढं ऊन आज शेतावर असतं. मी विसरेल म्हणून एक कार्यक्रमाच्या इथे ते वेगळा कार्यक्रम झाला, पण यांनी स्वयंस्फूर्तीने इथे काही शेतीमध्ये काम केलेलं आहे, त्याच्यात एक संकल्पना वेगळी तालुका कृषी अधिकारी मांडली की त्यांना काही पारितोषिक आणि प्रोत्साहन पूर्वक हे दिलं, प्रेरणा देणार बक्षीस दिलं. हा कार्यक्रम मला खूप आवडला की हे फार बरं झालं की ज्याच्यात राजकीय हस्तक्षेप नाही. मी गेली 50 वर्ष शेती करतो. 50 वर्ष हा कालावधी कमी नाही आणि 50 वर्षाच्या कालावधीत एवढा अनुभव घेतल्यानंतर मी आज तुमच्यासमोर जो कृषीरत्न म्हणून उभा आहे तो एवढ्या वर्षाच्या कालावधीनंतर उभा आहे. इथे माकड साहेब म्हणाले की कुठलाही राजकीय हस्तक्षेप नसलेले शेतकऱ्यांना मला पुढे आणलं. मला ही कल्पना खूप आवडली आहे, कारण मला आतापर्यंत जेवढी पारितोषिक मिळाली ना, मी कुठल्याही राजकीय माणसाचे त्याच्यामध्ये हे घेतलं नाही. इव्हन कृषीरत्न जेव्हा मिळाला तेव्हा मला कुठल्याही मंत्र्याकडे, कुठल्याही पालकमंत्र्याकडे, कृषी मंत्र्यांकडे जावं लागलं नाही त्या कामासाठी. मी कधी गेलो नाही, कारण मला ती अपेक्षाच नव्हती आपल्याला हे पारितोषिक मिळेल. पण असं असतं की आपण जे काम करत असतो ते बघणारा कोणतरी असतो, समाज असतो, शेतकरी असतो, अधिकारी वर्ग असतात आणि हे सगळं बघत असताना एक मतपरिवर्तन होत असतं की हे लोकांसमोर यायला पाहिजे, शेतकऱ्यांसमोर यायला पाहिजे आणि म्हणून ही पारितोषिकं दिली जातात. त्यातली काही कार्य करत असताना अनेक लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये मिळत असतो. अनेक शेतकरी प्रगतिशील असतील किंवा जे आपल्या शेतावर प्रयोग करणारे शेतकरी असतील त्यांची शेती बघून आम्हाला निश्चित प्रेरणा मिळाली आणि ती प्रेरणा घेऊन आम्ही इथपर्यंत आलो. थोडं मूळ विषयाकडे आज आपण जाऊया. भात हे आपलं मुख्य पीक आहे, हे आपण टाळू शकत नाही.
भात शेतीमध्ये यांत्रिकीकरणाचा प्रयोग करणाऱ्या काही शेतकऱ्यांचा कृषीभूषण कृषीरत्न अनिल पाटील यांच्या शुभ हस्ते गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला.
त्यानंतर भाई सावंत, आंबेश येथील शेतकरी भाई सावंत. प्रेरणा त्यांच्याकडूनच घेतलेली आहे असं ते सांगित आहे. धन्यवाद. त्यानंतर विकास सावंत, आंबेश येथील शेतकरी. त्यानंतर मोहन ठाकरे, वावेघर. त्यांचा मगाशी आपण सत्कार पण झाला, परंतु यांत्रिकीकरणाच्या याच्यामध्ये त्यांना हे केले, त्यामुळे त्यांचा आणखीन एकदा पुन्हा एकदा सत्कार करण्यात येतो. त्यानंतर वैभव पाटील, देवळी येथील शेतकरी.
अनिल भुसार मेन यांचं.
सांगण्याचं, तालुका कृषी अधिकारी साहेब म्हणाले की अनिल पाटील साहेबांकडून प्रेरणा घेऊन इतर शेतकऱ्यांसोबत केले तर त्यांच्या हस्तेच त्यांचं स्वागत व्हावं, म्हणून तुमचं स्वागत त्यांच्या हस्तेच करण्यात आले आहे. धन्यवाद. धन्यवाद अनिल पाटील साहेब. वैभव पाटील देवडी. हा sir, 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 please, sorry. खूप खूप धन्यवाद. मी एकदा कार्यक्रमामध्ये असताना अनिल पाटील साहेबांशी बोललो होतो की
संपूर्ण व्लॉग पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार.